छत्रपती Sambhajinagar येथील मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळ येथे केंद्रीय मंत्री यांची जाहीर सभा होत असून या सभेच्या अनुषंगानं मंत्री अतुल सावे यांनी लोकसभेचे प्रचाराचे नारळ फुटणार आहे, तरी या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती Sambhajinagar येथील मराठवाडा सांस्कृतिक क्रीडा मंडळ या ठिकाणी जाहीर सभा होत असून या सभेच्या अनुषंगाने मंत्री अतुल सावे हे पाहणी करण्यासाठी आले असता देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची MAHARASHTRAत पहिली सभा होत असून या सभेपासूनच लोकसभेच्या प्रचाराचे नारळ फुटणार आहे आणि या सभेला ऐकण्यासाठी शहरातील नागरिकांनी उपस्थित राहावे. या ठिकाणी सर्व सोय करण्यात आली असल्याची माहिती अतुल सावे यांनी दिली आहे.
यशस्वी गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांची उद्या पाच तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता जाहीर सभा आहे. माननीय अमितभाई शहा यांनी दहा वर्षात या देशाच्या विकासामध्ये आदरणीय मोदीजींबरोबर भरपूर काम केलेलं आहे आणि आज त्याच्यामुळे देशभरामध्ये त्यांच्या वक्तव्याला ऐकायला भरपूर जनता येते. त्याचप्रमाणे पाच तारखेलाही संध्याकाळी साडेपाच वाजता आम्ही सर्व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना विनंती करतो.
प्रतिनिधी Ramesh Netke, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.